आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांती स्पेशल tilache ladoo. मी इथे 1 कप तीळ घेतलेले आहेत. ते तीळ छान भाजून घ्यायचे. तीळ चुटचुटले की आपण त्याला गार करून घेऊन मग मिक्सरला घालायचं. मी आता गार करायला मिक्सरच्या जारमध्येच घालतीये. त्याच्यानंतर आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. मी इथं कच्चे दाणे घेतले, ते छान भाजून घ्यायचे. ते भाजून झाले की त्याच्यावरचा टरफल काढायचा, तीळ आणि शेंगदाणे एकत्र वाटून घ्यायचे. आता मी ह्याच्यातलं निम्मं काढून घेते, निम्मं मिक्सरच्या जारमध्ये ठेवते आणि त्याच्यातच मी गूळ घालते 1 कप. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गूळ वाढवू शकता. आणि हे छान वाटून घ्यायचं आणि एक सगळं हे मिक्सचर एकत्र करून वळून घ्यायचे. आता मी हे वळून घेते. एकाकडे मी आता तूप थोडंसं वितळून घेते, म्हणजे ह्याच्यात 2 ते 3 टेबलस्पून तूप लागेल आपल्याला. तेवढं तूप घातलं आणि छान पळून घ्यायचं. आता आपलं हे मिश्रण लाडू बनवण्यासाठी तयार आहे. आता हे आपले मऊ छान लाडू तयार आहेत, अगदी पौष्टिक आहेत. बाजारातून विकत आणण्यापेक्षा कधीही घरचे लाडू खूप चविष्ट असतात. हे बघा.